पर्याय नाही. हिंदी ही महत्वाची आणि दुवा असलेली भाषा आहे, सेतू आहे ती भारतीयांना जोडणारा, आणि म्हणून हिंदीमध्ये घेऊन जाण्याचा प्रपंच आहे. सहावं पुस्तक असणार आहे महाराष्ट्र की संत परंपरा. सातवं पुस्तक असणार आहे राष्ट्र निर्माण में महाराष्ट्र की स्त्रियों का अवदान. आठवं पुस्तक असणार आहे महाराष्ट्र का दलित साहित्य विषयक चिंतन. नववं पुस्तक असणार आहे महाराष्ट्र का स्त्रीवादी चिंतन. आणि दहावं पुस्तक असणार आहे महाराष्ट्र का आदिवासी साहित्य विषयक चिंतन. आणि हे सगळं चिंतन राष्ट्रीय पातळीवर घेऊन जाण्यासाठी आम्ही कंबर कसलेली आहे आणि त्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य, स्नेह हा तर असणारच आहे. मित्र हो, याचं कन्क्लुजन काय? याचं कन्क्लुजन एवढंच आहे की देशाला हे कळावं की महाराष्ट्र काय करतोय आणि महाराष्ट्रालाही कळावं की देशामध्ये काय घडतंय. कारण हिंदीमधून आल्यामुळं देशभर नेमकं काय चालू आहे याची जाण आपल्यापर्यंत पोहोचावी आणि हिंदी जनांना हेही कळावं की महाराष्ट्राचं विचार वैभव काय आहे. आणि हे विचार वैभव घेऊन जाण्याचा हा छोटासा आमचा प्रयत्न राहिलेला आहे. या पुस्तकामध्ये विशेषतः मराठी विज्ञान साहित्य संकल्पना स्वरूप आणि प्रवाह या पुस्तकामध्ये अठरा लेखकांचे एकवीस लेख आहेत. आदरणीय विद्यासागर सरांना मी धन्यवाद देणार नाही, आदरणीय ढोले सरांना मी धन्यवाद देणार नाही, कारण त्यांच्या ऋणातच मी राहू इच्छितो. मित्रो, मराठी साहित्यातील मराठी विज्ञान साहित्याचे स्थान अधोरेखित करण्याचा प्रयत्न या पुस्तकाच्या माध्यमातून होतोय हे या निमित्तानं मी सांगू इच्छितो. आणि माझ्यासारखा एक कला शाखेचा विद्यार्थी ज्याचं दहावी झाल्यानंतर विज्ञानाशी काही नातं नव्हतं, परंतु विद्यासागर सरांच्या दोन पुस्तकांना मला विज्ञानाशी जोडलं. विद्यासागर सरांचं पहिलं पुस्तक ओवी गाऊ विज्ञानाची, त्या पुस्तकाचा अनुवाद करण्यासाठी मला थोडीशी भूमिका निभावता आली. आणि विद्यासागर सरांचं दुसरं पुस्तक शोध जाणीवांचा, या पुस्तकाचाही हिंदीमध्ये आम्ही अनुवाद केला आणि तेही पुस्तक आता संपूर्ण भारतभर पोहोचलेलं आहे. आदरणीय विद्यासागर सर, विज्ञानाचं बोट सोडलेल्या एका छोट्या अभ्यासकाला आपण विज्ञानाशी जोडला, खरं म्हणजे हे माझ्यासाठी फार मोठी देण आहे असं मला वाटतं. आणि म्हणून विज्ञान आणि साहित्य या दोन ज्ञान शाखांना समजून घेण्याचा प्रयत्न म्हणजे हे पुस्तक आहे. विज्ञान आणि समाज यांच्यातील परस्पर संबंधावर भाष्य करणाऱ्या या ग्रंथाचं स्वागत आपण नक्कीच कराल हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. आणि शेवटी या पुस्तकाला हिंदीमध्ये घेऊन जाण्यासाठी बारा अनुवादकांनी काम केलं सर.
ते अनुवादक म्हणजे मराठवाड्यातील माझे मित्र आहेत, मध्य प्रदेशमधले माझे काही मित्र आहेत, युपी मधील मराठी भाषिक असलेले काही मित्र आहेत. असे बारा अनुवादक, ज्या बारा अनुवादकांनी या पुस्तकाचं हिंदीमध्ये भाषांतर केलं, एकवीस लेखांचं, आणि मराठी विज्ञान साहित्य अवधारणा स्वरूप और प्रवाह हे पुस्तक हिंदीमध्ये येऊ शकलं. म्हणून त्या मराठी अनुवादकांना ज्यांनी हिंदीमध्ये अनुवाद करून हे पुस्तक हिंदी जनापर्यंत पोहोचवण्याचा काम केलं, त्या सगळ्या बारा अनुवादकांनाही या निमित्तानं मी धन्यवाद देतो. आणि विशेष धन्यवाद देतो आमचे जी चंद्रकांत यांना, इथं बसलेले आहेत ते. या सिरीज मधल्या तीन पुस्तकाचं आणि चंद्रभानू सोनवणे सरांवर मी जी दोन पुस्तकं केली सर, त्या दोन पुस्तकाचं, असं एकूण पाच पुस्तकाचं अक्षर जुळवणी करण्याचं काम जी चंद्रकांत यांनी केलं. त्यांच्या प्रती खरं म्हणजे आभार हा शब्द त्यांना खूप छोटा आहे. मी त्यांच्या प्रती आपल्या आपल्या भावना व्यक्त करतो. आणि शेवटी एक संपादक म्हणून मला एवढंच वाटतं की मी फक्त दुवा आहे, मी फक्त सेतू आहे, मी फक्त मध्यस्थ आहे, मी फक्त वाहक आहे. वाहकाच्या पलीकडं माझी कुठलीही भूमिका या दोन ग्रंथामध्ये असू शकत नाही. आणि म्हणून सोळाव्या शतकामध्ये ज्यानं शब्दाच्या माध्यमातून सबंध देशभर क्रांती केली, त्या कबीरांच्या शब्दामध्ये मी माझ्या भावनांना विराम देतो. कबीर असं म्हणाले होते, विद्यासागर सर, मेरा मुझ में कुछ नहीं, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर. मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर, तेरा तुझको सौंपता क्या लागे है मुझ मोर. बहुत बहुत धन्यवाद.